काही नेसता राहावं काय करावं न्याय द्या का आम्हाला न्याय द्याव त्याला धरून तुम्ही आज करावं वर्ष आमच्या जीवाला असा धोका आहे पटवर शेतात आम्ही राहायचं गेलं की नजर आपण करतोय गावाजवळ आमचं शेत आहे घरी जावं करा राहणार राहाव आम्ही तीन माणसं काय करायचं याला जागाव <laughs> माझ्या पराला आमच्या कुटुंबाला काय आहे त्याच्यापासून बघा एवढंच माझी विनंती आहे बघा पोलीस स्टेशनला न्याय द्या मला न्याय द्या गाववाले चार वर्ष झाला आम्ही बाग केली त्यांना असं करताय नजर राखून व <laughs> आम्ही काय केलं कुणाचं आमची दुसमनी नाही वैर नाही पण हे का करताय ते आम्हाला न्याय द्या द्या सा जाती जाय का अनिता किरण बर्डे एक एकर आमची आहे दरक्षाची गावाजवळ शि ते आमची व वर चार वर्ष झाला अज्ञान विकते आमचं औषध फवारून जाती बघा तात्काळ हो का शासनानं आमचा न्याय करावा आम्हाला का मदत करावी आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका आहे बघा आम्ही खाल्लं नाही दिवाळी मला नवऱ्यात याव का शेतात बसल्या लाव आम्हाला काय असल ती द्या बघा तुम्ही सांगा एवढीच आमची कळकळीची विनंती आहे त्याला अटक करा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून काय केस कराय गेले आठ वाजेपर्यंत मी शेताच बसले मला भीती वाटत होती व मी साहेब भीती वाटत होती आता आमच्या बागाला कराय बेला नाही आम्हाला का मारून टाकायचा नाही सांगा तुम्ही आता बाजू जरा झालेले आहे आठ नऊ दिवसात आमची बाग खाक होऊन जाते आम्ही कर्जाचा डोंगर करून कशी तरी उभा गेली होती बँकेचं कर्ज आहे लोकांचं कर्ज आहे आमच्यावर आम्ही काय करायचं औषध पिऊन मरावं का त्या औषध ठेवून गेला पवारा ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला लाव इतक्या वर्षी आम्ही गप होता गरीब मानता हो आम्हाला न्याय द्या तुम्ही आम्हाला न्याय द्या धरून त्याला अटक करा तुम्ही आम्हाला त्याच्यापासून धोका आहे बघा कोरपाड्यातल्या तमाम शेतकऱ्यांना मी या ठिकाणी आव्हान आणि विनंती करतोय की बाबांनो असली पापी वृत्ती जर गावात कुणी असेल तर त्याला कुणी पाठीशी घालू नका मी स्वतः हा पापी माणूस असं रात्री जर कार्यक्रम करत असेल तर कोरपाळ्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी जगायचं कसं हे संकट आज जसं बर्डे कुठून बरं आलंय तसं गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यावरती येणारं लक्षात असू द्या त्यामुळे या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्यानं द्राक्ष बाग असेल बोर बाग असेल कुठली जी असतील पिकं की ज्याच्यावरती आपली उपजीविका आहे लाख लाख दीड दीड लाख रुपये एकरी खर्च येतोय साध्या, साध्या साध्या पिकाला आणि अडीच लाख रुपये एका एकराला खर्च येतोय आज माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी तेरा चौदा पंधरा टन माल निघाला असता काही लोकांना माल पडले नाहीत पण ह्यांच्या कष्टातन या ठिकाणी माल पडला आहे तरी सुद्धा एका रात्री वीस तारखेला एका पापी माणसाने अज्ञातीस मान या ठिकाणी बाग फवारली आज आमची ताई या ठिकाणी रडत होती शेतकऱ्यांना आपण बघितलंय की मला शासनाला अजून पुन्हा एकदा मी विनंती करतोय आपण जर संबंधित गुन्ह्याची दखल घेतली नाही तर हे प्रकरण कृषी मंत्री मुख्यमंत्री गृहमंत्री मंत्रालयामध्ये जाऊन संबंधित कुटुंब आत्मधन करण्याच्या तयारीत आहे याची मागे आम्हाला नाही आणि सर्वात दुर्दैवाची गोष्ट आमच्या ग्रामपंचायत मध्ये आम्ही सीसीटीव्ही बसवलेले आहेत परंतु आरोपी कुठल्या रस्त्यानं आळाला पाहण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला फुटेज मागितले स्वतः शंभून त्या ठिकाणी फुटेज मागितला तरी सुद्धा ग्रामपंचायतनं फुटेज दिलेला नाही याच्यासारखा ना, या ना करतेपणा जगात कुठंच नाही या ठिकाणी ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांना सूचना देण्यात यावी की त्यांनी जे जे फुटेज रस्त्याचे सगळे संकलन करून ठेवते एक काही फुटेज डिलीट होता कामा नाही कारण येणाऱ्या तपासामध्ये ते फुटेज अतिशय महत्वाचे आहेत साहेब बार्शी तालुक्यातील कोरफळी येथील एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेवरती तन्नाशे फवारून अतिशय काळीमाप फासणारी घटना या ठिकाणी घडलेली आहे तर त्याबाबत आपण काय सांगाल सर किरण बर्डी तालुका ता तालुका बार्शी या शेतकऱ्याचं एका अज्ञात स्मने तणनाशक फवारून त्याची द्राक्ष बागेचं अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान केलं आहे सदरबाबत आज रोजी कृषी अधिकारी यांनी पंचनामा केलेला आहे त्याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा लाखाचं नुकसान दाखवलेलं आहे त्या अनुषंगानं पंचनामा प्राप्त करून गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि जो कोणी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन करण्याचा प्रयत्न करत आहोत याच्यामध्ये नेमकं हे कुणी केलेलं आहे याचा तपास अद्यापर्यंत लागलेला आहे कारण नाही लागलेला तपास